10 वर्षात कॅप्टन सरांनी काय काम केले?
कॅप्टन सरांनी काय काय काम केलं?
कॅप्टन सरांनी आमच्या एरियामध्ये भरपूर काही कामं केलीत. शौचालयाची कामं केलीत, रस्त्यांची कामं केलीत आणि जे गटर बिटर जी खराब होते त्याची पण कामं करून दिली साहेबांनी आम्हाला. आमच्या शब्दाला कधी पण त्यांनी मान दिला. आणि काही लोकांना असं वाटतं की कॅप्टन साहेब काय करत नाही, पण कॅप्टन सारखा तिथे आमदार कोण होऊच शकला नाही आणि होणार पण नाही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला साथ देणार?
आम्ही कॅप्टन साहेबांना साथ देणार, 100% साथ देणार.
कॅप्टन सरांचा आम्हाला खूप काही सपोर्ट आहे आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या दलातर्फे जे आम्हाला सपोर्ट आमच्या एरियामध्ये बाथरूमचं बांधकाम केलेलं आहे, प्लस आमच्या इथं साफसफाई केलेली आहे, नालेसफाई केलेली आहे आणि प्रत्येक वेळेला दखल केली जाते. गाडी गल्ली गल्लीमध्ये त्याने रस्ते बांधकाम केलेले आहे आणि ते घरोघरी जाऊन प्रत्येक गोष्टीला स्वतःहून हे करून आपली सगळी कामगिरी चांगल्या पद्धतीने बजावतात.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला साथ देणार?
कॅप्टन सरांसोबतच आम्ही लोक आहोत, कारण की त्यांची कामगिरी खूप चांगली आहे. जो नेता आपल्याला सगळ्यांसोबत सपोर्टिव्ह आहे त्याला आम्ही लोक सपोर्ट.
माईक नका पकडू.
कॅप्टन साहेबांचं काम आहे ना, एवढं ग्रेट काम आहे ना, कारण कॅप्टन साहेब आणि मोदी साहेब ह्या वडाळ्यामधून आहे ना, ह्या आपल्या एवढ्या भागामधून, आता आमचा एरिया इथून लागतो मानवाडीमधून आणि तो लास्टपर्यंत संपतो. तर आमच्या एरियामधून तर कॅप्टन साहेबांनाच वोटिंग आहे, बाकी कोणाला वोटिंग वगैरे काही नाही. आणि माझी फुटेज ना अशी तुम्ही ओपन द्या. आणि माझं नाव संजय आरोळे. मी माझ्या 30 वर्षाच्या राजकारणामध्ये मी माझ्या जगत होतो. पण आता कसं आहे माहिती आहे का, कॅप्टन साहेब जसे आलेत ना, 10 वर्ष झाली, कॅप्टन साहेब एक वन नंबर. आणि तिथं इथून माझी वडाळ्यातून ओळख नाही त्यांच्या संगती माझी, त्याच्या तिथं राहतात ना कोळीवाड्यामध्ये, तिथून ओळख आहे माझी. म्हणून कॅप्टन साहेब जिंदाबाद.
येणाऱ्या निवडणुकीत कोणाला साथ देणार?
आम्ही कॅप्टन साहेबांनाच, आमचे ते वोटिंग कॅप्टन साहेब.
पण काय काम केलं?
भरपूर प्रगती झाली. गटारे वगैरे, नाले वगैरे व्यवस्थित स्वच्छ आहेत, काय प्रॉब्लेम नाही, पाणी वगैरे तुंबत नाही आहे. मी त्या विभागाचा आहे तरी पण ह्या इथे राहतो, एक 5 वर्ष झाली राहतो या विभागात, पण अजून तरी मला काही त्रास नाही आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला साथ देणार?
आहे त्यांनाच साथ देणार, जे काम करतील त्यांनाच साथ देणार, त्यांच्या पाठी आम्ही कायम आहोत.
CaptainTamilSelvan यांनी आमच्या विभागासाठी लालबहादूर शास्त्रीनगर, मानूरवाडी, LBS, Shantinagar, Panchsheel Nagar, Barkat Ali Naka ह्या विभागामध्ये गटर साफ करण्याचं, नाला सफाई, बाथरूम बनवले, लहान मुलांना कार्यक्रमामध्ये सहकार्य करणे, कुठल्या पण परिस्थितीत ते थोड्यात थोडे वेळ काढून आमच्यासाठी उपस्थित राहतात आणि महिलांच्या कार्यक्रमामध्ये त्या लोकांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि ते आमच्या महिलांना सगळ्या योजना पार पाडण्यासाठी ते आमच्यासाठी काम करत आहेत. म्हणून ते निवडून येण्यासाठी 181 वार्डमधनं ते निवडून यावे हे आमच्या लोकांची बहुसंख्येने सरांना सहकार्य आम्ही करण्यामध्ये सहकार्य करतोय.
आज गेली 10 वर्ष या विभागाचा जो कायापालट झालेला आहे, म्हणजे गेली 10 वर्ष याचा विकासच होत नव्हता.
मग त्यानंतर कॅप्टन तामिळार सेल्वमजी जे आपले आमदार आहेत ते निवडून आले. मग दिवस रात्र, ऊन असू दे, वारा असू दे, पाऊस असू दे, काही असू देत, गरीब जनतेमध्ये जाऊन ग्राउंड लेवलला जाऊन त्यांनी लोकांची कामं केली. आज अनेक कामं आहेत विकासाची. आज म्हटलं तर बघा आता तुम्ही आनंदवाडी, आनंदनगर, राजीव गांधीनगर, लालबहादूर शास्त्रीनगर, राम गल्ली, नानाबाईवाडी, म्हणजे असे अनेक अनेक ठिकाणी त्यांनी एवढी कामं केली. आता लालबहादूर शास्त्रीनगरचा जो रोड आहे जो पूर्णपणे डॅमेज आहे, गेली 40 वर्ष तो रोड झालाच नव्हता सॉल्टचा असल्यामुळे. साहेबांच्या प्रयत्नाने आता लवकरच त्या कामाला सुरुवात होते. तो रस्ता पूर्णपणे साहेब बनवत आहेत. फक्त NOCसाठी थांबलेल्या काही गोष्टी आहेत. म्हणजे जी कामं झाली नाही ही 10 वर्षामध्ये बऱ्यापैकी कामं झालेलीच आहेत, हे मी स्पष्टपणे माझं मत मांडतो.
कॅप्टन हा अशी व्यक्ती आहे की रात्री अपरात्री जरी एखाद्या सामान्य माणसाने जरी फोन केला तर तो माणूस उपलब्ध असतो, कामाचा प्रश्नच नाही. आत्ता तर या घडीला या त्यांच्या मतदारसंघामध्ये जर सगळ्यात जास्त पाण्याचे कनेक्शन कोण दिले असतील तर कॅप्टन सेल्वनने. SRAच्या प्रोजेक्टला पण काही ठिकाणी जबरदस्ती विकासक येतात, त्या ठिकाणी पब्लिकला विरोध झाला नाही पाहिजे ह्याबाबत मोठमोठ्या बिल्डरांना पण त्यांनी थांबवलं आहे. हमारे लोगों को घर के बदले घर दोगे तो ही सर्वे होगा, म्हणजे लोकांच्या समस्यांची जाण असलेला हा नेता आहे, हा आमदार आहे. आणि मला असं वाटतं ना आता येणाऱ्या ही त्यांची तिसरी हॅट्रिक असणार आहे.
तेव्हापासून म्हणजे मी शांतीनगरमध्ये सून म्हणून आले आहे, पण आहे ना तेव्हापासून मी सर्वात पहिले कॅप्टन सरांचंच नाव ऐकलं आहे की कॅप्टन सरांना हे गटारीचं हे केलं, पाण्याचं हे केलं, परत सायन कोळीवाड्यामध्ये पाण्याचा किती प्रॉब्लेम होता सरांनी तो सॉल्व केला. त्यानंतर माझ्या मुलाची शाळेची फी कमी केली. आणि आता याच्या पुढे जर का सरांनी जर का मला असंच जर का साथ दिला तर आम्ही सरांनाच वोट करणार.